बाळशास्त्री जांभेकरांनी जसं दर्पण हे पहिलं वृत्तपत्र काढलं, तर दर्पण ह्या वृत्तपत्राचं नाव देखील अतिशय सूचकपणे त्यांनी ठेवलेलं दिसून येत आहे आपल्याला. कारण की दर्पण म्हणजे आपलं प्रतिबिंब दाखवत असतं. तसंच कोणतंही वृत्तपत्र हे समाजाचा समाजात असणारा जो काही खरा स्वभाव आहे समाजाचा, तो स्वभाव त्या वृत्तपत्रातल्या बातम्यातून ठळकपणे दिसून येतो. आणि एखादा एखादं स्थानिक वृत्तपत्र वाचलं किंवा एखादा स्थानिक पेपर वाचला की त्या देशामध्ये, त्या राज्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, त्या गावामध्ये कशा पद्धतीचा समाज आहे त्याचा आरसा त्या वृत्तपत्रातून दिसत असतो. असे आपले दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण बिलोली पोलीस स्टेशन स्टेशननी जो काही छोटा खानी कार्यक्रम आयोजित केला, आपला सन्मान करण्याचा आमचा अतिशय चांगला स्वच्छ उद्देश आहे. त्या उद्देशाला आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. आणि आपल्यातला आपल्यातील नुसते पत्रकार नाही तर पोलीसमधले कवी, आपल्यामधील गायक, त्याचबरोबर साहित्यिक असे विविध पैलूंचे दर्शन देखील आम्हाला या निमित्ताने सगळ्यांना आपण करून दिलं. आणि हा कार्यक्रम तसं बघितलं तर दिवसभरामध्ये तुम्ही विविध ठिकाणी तुम्हाला आमंत्रण होती, जवळपास पाच ते सहा ठिकाणी आमंत्रण ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये. जसं कांबळे साहेबांनी सांगितलं की आज आमचा उत्सव आहे, त्या उत्सवानिमित्त आपल्याला सर्वच ठिकाणी आमंत्रण होती. परंतु मी खात्रीशीर सांगतो की हा जो कार्यक्रम आपण कुठलंही आपलं हे नव्हतं की इतर आपल्या या कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीचं रूपरेषा असावी. खरं तर रूपरेषा काय असावी याबाबत पण आम्ही चर्चा केली, आयत्या वेळेस ठरवलं. परंतु हा कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी करण्यामध्ये आणि आपल्यामधल्या जे भावना आहेत त्या व्यक्त होण्यामध्ये एक चांगलं व्यासपीठ आपल्या सगळ्यांना ह्या निमित्ताने उपलब्ध झालं. आणि तो उपलब्ध झाल्याचा आणि हा कार्यक्रम ठेवल्याचा आनंद देखील मला मिळाला. किती वेगवेगळे कलाकार आणि किती भावना आपल्यामध्ये असतात हे आपल्याला या निमित्ताने दिसून आलं. खरं तर पत्रकार आणि पोलीस हे दोघंही अहोरात्र राबणारे व्यक्तिमत्व आहेत समाजातील, परंतु या व्यतिरिक्त देखील आपलं एक आयुष्य आहे आणि आपल्यामध्ये मग लपलेलं जे काही आपलं कौटुंबिक जबाबदारी असेल, आपल्यामध्ये असलेला छंद असेल, आपल्यामध्ये असलेला एखादी कला असेल, ती कला देखील आपण त्याच पद्धतीने जोपासणं गरजेचं आहे. आणि त्यातनं आपला जो काही ताणतणाव आहे तो देखील घालवणं, कारण की आपल्या दैनंदिन कामातनं आपण इतरांचा ताणतणाव, इतर इतके पत्रकार आहेत की बरेच समाजातील समस्या घेऊन येतात, मांडतात, सोडवण्याचाही प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये पोलीस असतील, कुठला इतर विभाग असेल, त्याच्या पुढे जाऊन त्याच्या व्यथा मांडायचा प्रयत्न करत असतात. म्हणजे समाजाच्या व्यथा सोडवता सोडवता आपण स्वतः किती व्यथित झालोय आणि आपण आपल्या कुटुंबाला, आपण स्वतःला किती वेळ दिलाय हे अंतर्मुख होऊन बघणं देखील गरजेचं आहे.
आता आपल्यामध्ये चांगले खेळाडू देखील आहेत. दोन दिवसापासून आम्ही दोन आपल्यातले दोन खेळाडूंची सहवास आम्हाला लाभला. सुरुवातीला आता ठीक आहे, आता आम्ही सुद्धा ज्या वयामध्ये भरपूर हे व्हायचे, जेवढा सराव असायचा तो आता राहिलेला नाही. परंतु कोणताही खेळ असेल, क्रीडा असेल, ही आपली इंटरनल सर्व्हिसिंग करण्याचं माध्यम आहे. माझा पण असा तुम्हाला ह्या निमित्ताने छोटासा सल्ला असेल की वॉकिंगला पण काही आपले बंधू दिसतात. दगडे सर तर आता ते लकीला घेऊन दिसत नाही, जरा कमी दिसायला लागले.
बिबट्यामुळे दिसून आले सर आता जास्त.
दगडे दगडे सर असायचे लकीला घेऊन. तर या सगळ्यांनी आपण आपलं एक वेगळेपण जपणं गरजेचं आहे, स्वतःला वेळ देणं गरजेचं आहे.
तीन महिने झालं म्हणा बिबट्यामुळे जायला तर फिरायला.
खूप काम करता करता आपल्यातले आणखीन एक खतगावकर साहेब आहेत, त्यांना हे आलं का या निमित्ताने त्यांची आठवण आली की आपण इतकं व्यस्त होऊन जातो की स्वतःकडे लक्ष देत नाही. तर मित्रांनो, या सगळ्याकडे हे सगळं करत असताना आपण आपल्या स्वतःकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे, आपलं शरीर जपणं गरजेचं आहे. काही समाजाला तुमची गरज आहे, पण त्याच्या आधी कुटुंबाला तुमची जास्त गरज आहे. तर या निमित्ताने आपण सगळ्यांनी ही पण गोष्ट एक चांगला संकल्प करावा नवीन वर्षाचा. पोलीस स्टेशनच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या दीड वर्षापासून ज्या पद्धतीने बडोदकर साहेब म्हणले की आमच्याकडनं काही चुकलं का, तुमच्याकडनं काही चुकत नाही, कारण की तुमचं ते कर्तव्य आहे आणि आमचंही कर्तव्य पार पाडत असताना आमच्याकडनं काही उणं धुणं राहिलं असेल तर ते देखील आपण भाऊ भाऊ असल्याप्रमाणे त्या गोष्टीला समजून घ्यावं आणि अशाच पद्धतीचं आपली आपलं मार्गदर्शन एक प्रशासकीय अधिकारी म्हणून प्रशासनाला असणं गरजेचं आहे. तसंच प्रेम आणि मार्गदर्शन ठेवावं अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचे परत एकदा आभार व्यक्त करतो की आपण आमच्या विनंतीला मान देऊन आला, आमचा सन्मान स्वीकारला, त्याबद्दल बिलोली पोलीस स्टेशनतर्फे, पोलिसांतर्फे मी आपले.